आज आपण पाहणार आहोत पाण्यातनं तूप कसं काढायचं. अगदी सोपी पद्धत आहे, काही वेळ लागत नाही. तूप आपलं 10-12 मिनिटातच निघतं. बऱ्याच गृहिणींना ऑफिसला जावं लागतं, त्यांना इतका वेळ नसतो की सगळं काही प्रोसिजर करेपर्यंत त्यांना इतका जास्त तासन तास तर लागतात, तास तर लागतोच त्याला, की आपण एखादी malai काढतो, त्याला एखादी विरजण लावतो, मग आपण रवीने किंवा हाताने त्याला आपण कडून लोणी काढतो, धुतो, मग ते तूप करायला ठेवतो. एवढा टाईमच नसतो आणि हा टाईम वाचावा आणि त्यांचं काम अगदी सोपं व्हावं म्हणून ही तुम्हाला मी पद्धत घेऊन आली आहे. पटकन ही तुमचं निघेल तूप. पहा काय करायचंय, इथे सगळ्यात अगोदर आपण घेतली malai. आता ही माझी malai 10-12 दिवसाची होती, त्याला मी फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. कधी दुधावरची malai काढली की जमा करून फ्रीझरमध्ये ठेवा, म्हणजे malai आपली खराब होत नाही. आणि फ्रीझरमध्ये काढल्यानंतर ह्याला कमीत कमी 4-5 तास बाहेर ठेवायचे, त्यामुळे काय होतं, ही जराशी नरम होते. आता आपण काय करणार आहोत, अशा प्रकारे नरम झाली की नंतर आपण घेणार आहोत कढई. कढईमध्ये सगळं अगदी पुसून हे आपली malai काढायची. तुमच्याकडे एखादा स्पॅच्युला असेल तर त्याच्याने काढा, कारण का पातेलं अगदी पुसून निघेल, म्हणजे जरासुद्धा मलाईला आपल्याला हात लावायची गरज पडतच नाही, इथे काहीच करावं लागत नाही. बघा अगदी मस्त असं मी सगळं काढलेलं आहे. आणि या प्रोसिजरमध्ये ना तुमचा वेळही खूप वाचणार आहे, अगदी वेळ तुमचा वाचेल, तुम्हाला जास्त वेळही लागणार नाही आणि तुम्हाला करायलाही अगदी सोपं होणार आहे. सगळी काही malai काढल्यानंतर गॅस आता फास्ट करायची. गॅस फास्ट करून तिथे फक्त जेमतेम तुम्ही 2-4 मिनटं तिथे उभं राहा आणि जरा अगदी त्याला चांगलं वितळून घ्या. गॅस फास्ट असल्यामुळे काय होतं की आपली malai तर पटकन विरघळणारच आहे. इथे तुम्हाला दही लावायची गरज नाही आहे, त्याचबरोबर तुम्हाला मिक्सरमध्ये काढायची गरज नाही आहे, हाताने करायची गरज नाही, अगदी काहीही नाही. आता पाहिलं आपली malai अगदी चांगली वितळली, तर काय आपण करणार, त्यात लिंबाचा मी रस घातलाय, अर्धा लिंबाचा रस घातलाय. लिंबामुळे घाबरू नका, काहीही होत नाही. इथे तूप अगदी वास वगैरे येत नाही आणि आपली तूप खराबसुद्धा होत नाही. जसं आपण दूध रोज आपण तूप काढतो ना, त्याचप्रमाणे हे तूप होणार आहे. आता हे जेव्हा आपण लिंबाचा रस घालतो तेव्हा काय होतं, ही जी malai आपली फाटायला लागते. म्हणजे जेव्हा एखाद्या दुधामध्ये आपण लिंबू घालतो तर तेव्हा कसं ते पनीरसारखं निघतं ना, त्याचप्रमाणे ही malaईसुद्धा आपली तशीच होणार आहे. बघा तुम्हाला मी काढूनही दाखवते. अशा प्रकारे हे झालं म्हणजे आपण समजायचं की आता मलाईने आपलं काम करायला सुरुवात केली, म्हणजे तूप यायला सुरुवात झाली. आता पुन्हा आपण याला ढवळत राहिलं. जर तुम्हाला वेळ नसेल, जर तुम्हाला दुसरी कामं करायची असेल तर काय करा, गॅस जरा मंद करा आणि काम करता करता मध्ये मध्ये एखादा चमचा ठेवा आणि असं जरा जरासं फिरवत राहा, म्हणजे तुमचा वेळही वाया जाणार नाही, तुमची बाकीची कामही होईल आणि हे सुद्धा काम होईल, कारण काय ह्याला आपल्याला हातसुद्धा लावायचा नाहीये. अशाच प्रकारे फक्त चमच्याने ढवळायचंच काम करायचं. पहा किती अगदी छान अशी आपली सोपी पद्धत आहे.
आणि या ठिकाणी आपण ना अशाच प्रकारे ढवळता ढवळता बघा अगदी छान असं तूप यायला सुरुवातच झालेली आहे. पण अशा प्रकारे आपण सफेद ठेवायचं नाही. जी आपली उरलेली जी बेरी असते तिला अगदी चांगली लालसर झाली पाहिजे. जर ती लालसर झाली नाही तर मात्र आपलं तूप खराब होण्याची शक्यता असते. या ठिकाणी ना अशा वेळी तुम्हाला जर हवं असेल तर तुम्हाला हळदीचं पान असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. तर मी काही घातलेले नाही आणि हे तूप अगदी छान होणार आहे. पहा, ही आपली बेरी अगदी मस्त अगदी अगदी रंग बदली झालेला आहे, अगदी लालसर झालेले आहे, म्हणजे आपलं तूप अगदी रेडी झालं आहे. आता काय करायचं आहे, फक्त त्या 2-3 मिनटं आपण पुन्हा थोडंसं त्याला चाळायचं आहे. जेमतेम किती मिनटं लागली बघा, 10-12 मिनटं मला लागली होती. 12 मिनटात हे आपलं तूप अगदी छान रेडी झालं आहे. आता इथे आपण ह्याला काय करायचं आहे, आपण ह्याला गॅस बंद करायची आणि बाजूला ठेवायचं. आता काचेच्या बरणीमध्ये घालायचं आहे म्हणजे तुपाला आपल्याला थोडंसं थंड करावं लागेल. तर तूप पाहिलं किती मस्त शुभ्र असं झालेलं आहे आणि हे गाईचं असल्यामुळे थोडंसं माझं जरा ते पिवळसं दिसतं आणि थोडंसं मी त्याला बेरीला जरा लालसरच केलं होतं, त्यामुळे सुद्धा आपला रंग बदली होतो. या ठिकाणी मी घेतली काचेची बरणी घेतली आहे. कधी तूप वगैरे ना काचेच्या बरणीतच काढा किंवा स्टीलच्या ह्याच्यामध्ये चालतं. स्वच्छ धुवून पुसून अगदी ड्राय म्हणजे अगदी कोरडी करायची आणि एखादा ही चहाची पुणी आपली ही असते गाळणी असते त्याच्यामधून आपण गाळून घेणार आहोत. अशा प्रकारे गाळल्यानंतर असं बरंचसं घालायचं आणि काय करायचं, चमच्याने त्याला दाबून घ्यायचे. अशा प्रकारे थोडंसं घातल्यानंतर किंवा जी आपण ती आपली तो मोठा चमचा किंवा अशा छोट्या चमच्याने असं असं व्यवस्थित त्याला छान असं दाबून घ्यायचं. आणि ही जी आपली बेरी आहे हिला टाकायचं नाही आहे, कारण का आता आपण करणार आहोत पाण्यातनं तूप दुसरं करणार आहोत. ही दुसरी प्रोसिजर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे ही जी आपली जी बेरी आहे तिला काढून सगळं एका बाजूला ठेवलं आहे मी. तूप बघा किती मस्त अगदी छान असं निघालं आहे. आता ही जी कढई आहे ती मी तशीच ठेवली होती. ही जी उरलेली जी बेरी आहे ती सगळी त्याच्यामध्ये पुन्हा घालायची. आता आपण इथे पाण्यातनं तूप काढणार आहोत, ते कसं ते पहा. आता ह्याच्यामध्ये कढईमध्ये आपण सगळं घातल्यानंतर अगदी पुसून घेतलंय मी सगळं, जे थोडंफार तूप असतं ना ते सुद्धा घेतलंय. आणि नंतर ह्याच्यामध्ये आपण घालायचे एक वाटी मोठी भरलेली पाणी. अगदी ह्याच्यामध्ये पाणी घालायचे, काही करायचं नाही आणखीन अगदी. आणि जर तुम्हाला या पद्धतीने जर करायचं नसेल तर तुम्हाला आणखीन सांगते, ही जी आपली बेरी ना त्याची मिठाईसुद्धा होते. त्या मिठाईचा तुम्हाला मी व्हिडिओ शेअर करीन, म्हणजे मी केलेलाच आहे, तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा लिंक देईन. आता इथे पहा, मी एक वाटी असं इथे पाणी घातलंय. आता तुम्हाला या पाण्यातनं सुद्धा मी तूप काढायला दाखवणार आहे. तीच कढाई उचलायची, गॅसवरती ठेवायची आणि त्याला चांगलं शिजवायचे. जितकं जेमतेम शिजवलं, ह्याच्याने आणखीन एक फायदा होतो की या अशा प्रकारे शिजल्यामुळे काय होतं, ते बाजूला जे कढईला वगैरे लागलेलं असतं ना ते सगळं काही अगदी आपलं निघतं. म्हणजे तुम्ही कुठलंही दुसरं पातेलं जरी केलं, असं नाही की नॉनस्टिक आहे म्हणून तुम्ही दुसरं कुठलंही पातेलं घ्या, त्याच्यातही केलं तरी तुमचं तूप पातेलं अगदी स्वच्छ होऊन निघेल. छान असं मी अगदी चांगलं याला शिजवून घेतलेलं आहे. आता शिजवल्यानंतर आपण काय करणार आहोत, त्याला काढून घ्यायचं आहे. आता काढल्यानंतर इथे एखादे मी अशा प्रकारचा माझ्याकडे स्टीलचा डब्बा होता तो घेतलाय, त्याच्यावरती ठेवायची चाळण आणि त्याच आपल्या पळीने आपण ही सगळी बेरी त्याच्यामध्ये घालायची. झालं काय, आता त्या पाण्यामुळे काय झालं, आपलं ते सगळं काही जे तूप होतं ते सगळं निघून गेलंय आणि सगळं काही आता या पळीने आपण दाबून दाबून असं काढायचंय. सगळं काढा पाणी, जितकं पाणी निघतं ना त्याचं दाबून असं करायचंय. सगळं जे आहे ते मी करून घेणार आहे. आणि काय करणार आहोत आपण आता, पहा, सगळं अगदी मी गाळून घेतलंय. आणि आता आपण काय करायचं, ती जी बेरी आता ती फेकून द्यायची, त्याचा काही उपयोग नाही आता ती. आणि ह्या जो डब्बा आहे आपण, तुम्ही कढई बघितली असेल, कढई मी तुम्हाला सांगितलं ना की स्वच्छ झाली आहे, अगदी मस्त अशी स्वच्छ होते, कुठेच काही लागलेलं नाही बघा. तुम्हाला जे जेव्हा तुम्ही त्याला साबणाने तुम्ही धुवून घालते तरी ती स्वच्छ होऊन जाणार आहे. आणि हे जे आपण आता काढून ठेवलेलं आहे तो डब्बा आता आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीझरमध्ये ठेवायचं नाही आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. ह्याला फ्रीजमध्ये कमीत कमी तुम्ही अर्धा तास ठेवायचा. अर्धा तासाने बघा अगदी ह्याच्यावरती तूप निघून आलं आहे. ह्यालाच म्हणतात की पाण्यातनं तूप कसं काढायचं, तेही याचप्रमाणे. हे जे पाणी आहे खालचं ते तसंच ठेवायचं आणि त्याच्यावरती जे तूप आहे ते सगळं आपण अगदी पुसून व्यवस्थित काढायचं. जर अशा प्रकारे तुम्हाला होत नसेल तर तुम्ही त्याचप्रमाणे जी आपण चहाची जी गाळणी आहे त्याच्याने जरी तुम्ही गाळलं आणि पाणी सगळं निथळून घेतलं तरी हरकत नाही, तसं सुद्धा करू शकता. पण मी असं चमच्याने पूर्ण अगदी ते तूप सगळं काही अगदी काढणार आहे. आपलं कुठेच काही वाया जात नाही, अशा प्रकारे तुम्ही करू शकता. अगदी मस्त तूप निघून येतं. आणि पहा हे तूपही आपले किती अर्धी वाटी असे तूप अगदी व्यवस्थित छान असं निघणार आहे. ते जे पाणी राहिलेलं असतं आता ते पाणी मात्र काही फायद्याचं नाही आहे, ते पाणी आपण फेकून द्यायचं आहे. इथे पाहिलं आपला हात जरासाही लावण्याची गरज पडली नाही, तूपही दोन्ही आपले मस्त निघाले, जरासुद्धा एखादा बोटसुद्धा त्याला लागायची गरज पडली नाही आहे. अशाच प्रकारे करा म्हणजे तुमचं काम अगदी सोपंही होईल आणि पटकनही होईल, तुम्हाला त्रासही होणार नाही. आता याप्रमाणे आपली जे सगळं तूप इथे वाटीमध्ये काढलं, त्या वाटीमध्ये जरासं पाणी राहिलेलं असेल ना तर ते सुद्धा अगदी पुसून काढायचं आहे. आणि आपण एखाद्या सकाळच्या वेळी चपातीला करायचं ते हे तूप तुम्ही अगोदर वापरा आणि बाकीचं नंतर करा. आता पहा हे जे पाणी हे फेकून देणार आहे. पहा वाटी ते अर्धी वाटीचं तूप निघाले आणि हे सुद्धा तूप आपलं मस्त असं रेडी झालंय. कशी वाटते माझी रेसिपी, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.